हो अमित काका, काय सेटिंग आहे का? लालबागच्या राजाला दर्शन होईल का व्ही आय पी? नाही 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 नाही, पण तुम्ही कसे व्ही आय पी घेता ना सामान्य लोकांना ढकलून देता? हवा रे.
हाय नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आणि स्पेशली आज गणेश चतुर्थी सध्या चालू आहे आपला फेस्टिवल आणि मी जाणार आहे लालबागच्या राजाच्या दर्शनाला, क्योंकि यावर्षी मी जाणार नव्हतो लालबागच्या राजाच्या दर्शनाला. राजावरती खूप प्रेम आहे आणि राजाला घरातून हात जोडणार होतो, कारण की सध्या ज्या सोशल मीडियावरती चालू आहे, जे भाविक दर्शनाला आठ आठ नऊ नऊ दहा दहा तास थांबून देखील त्यांना दर्शन भेटत नाही आणि दर्शन भेटायची वेळ येते तेव्हा त्यांना लाईनीतनं जे फेकला जातो किंवा ते आता सध्या बघतोय, तर त्याच्यामुळं खरंच माझी इच्छा होत नाही. पण आणि राजावरती जो प्रेम असलेला आहे त्याच्यासाठी आज मी लालबागच्या राजाच्या दर्शनाला नक्कीच जाणार आहे ना. पुढे बघत राहा आपला ब्लॉग, तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल, राजाचं दर्शन देखील घरबसल्या घ्यायला भेटेल. चला बघा पुढे. आपले पार्टनर रेडी झालेत भाई, समीर, संतोष आणि सिद्धू. मुंबईला सर्व मुंबईचे राजे बघायला, लालबागचा राजा, असे भरपूर गणपती बघणार आम्ही. समीत कमीत कमी दहा तरी बघू ना समीर आपण. चला आता आम्ही तुम्ही पुढे बघत राहा आमच्या चॅनेलवरती, तुम्हाला दाखवतो आम्ही सर्व गणपती बाप्पाचे दर्शन घर बसल्या. आता आम्ही पोहोचलोय वाशी टोल नाक्यावरती. बघा आपले टोल नाक्यावर तुम्हाला बघायला भेटेल पॉज. टोल घेणार तर नाही आपल्यावर, घेतलं तर दाखवू मग ना आपला दंका. थोडा थांबलोय, चाल घेतलाय तिथं. बघितलं मित्रांनो आपली पोज बघितली का? फक्त दोन बोटा काफी आहेत, लगेच टोल फ्री. बघत राहा अजून आपली पोज, जिथे इथे दर्शनाला जाऊ तिथे बघायला भेटेलच तुम्हाला आपली पोज काय आहे त्या. बोलून नाही दाखवायचा, करून दाखवू आपण. चला आता वाशी ब्रिज वरती आम्ही
जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है.
आता पोहोचलो आम्ही मुंबईमध्ये. आता फ्रीवेला आहे, काहीतरी आम्ही एक तास काहीतरी तीस मिनिटात पोहोचलो इथे. आणि आता पहिला दर्शन आम्ही घेणार आहे फोर्टचा राजाचा. त्याला किती वर्ष झाले सिद्धू? तो पण खूप जुना आहे फोर्टचा राजा, तुम्हाला बघायला भेटेलच. त्याचं डेकोरेशन पण दाखवू आम्ही आणि मूर्ती पण खूप छान असते आणि खूप मोठी मूर्ती असते. तर आम्ही भरपूर वर्ष जातो तिथे दर्शनाला. किती वर्ष झाले त्याला समीर? सिक्स्टी वन, एकसष्ट वर्ष झाल्यात तिथल्याही राजाला. तो पण तुम्हाला दाखवू आम्ही. त्यांची मूर्ती बघा, पाच दिवसाचं विसर्जन करताना त्यांचं एक छायाचित्र काढतो आपण कारमध्ये नेताना मुंबईमध्ये. गणपती बाप्पा मोरया. जस्ट आता एंट्री करतोय आम्ही फोर्टच्या राजाच्या इथे. हा नंतर येताना जाऊ, चल जाऊ दे, आतमध्ये आहे जागा गाडी लावायला, साईडला लावू चल कुठेतरी.
आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही।
चला मित्रांनो आता आम्ही गाडी पार केली ना, आता आम्ही चाललो दर्शनाला. संतोष ए चल.
बाईचा तर बॅनर लावतीलच ना, सोन्याचा मुकुट, सोन्याचा मोदक दिले, पण याच्यातला बारीक दिसतं. आता आपण फायनली पोहोचलो आता आपल्या लालबागच्या राजाच्या इथे. आम्ही थोड्याच टायमात पोहोचणार आहे, दर्शन घेणार आहे. तुम्हाला बघायला तर भेटेलच. बघा आपला पुढे चॅनल वरती भरपूर गर्दी आहे.
हो अमित काका, काय सेटिंग आहे का लालबागच्या राजाला दर्शन होईल का व्ही I P? नाही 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 तुम्ही कसे व्ही I P घेता ना सामान्य लोकांना ढकलून देता? हवा रे. चला मित्रांनो, अमित काका काही व्ही I P दर्शन देत नाही, आपला आपण चालत जाऊन घेऊ. चला ना थांबू दहा दहा घंटे थांबू ना, मग तिथे गेल्यावर चरणाशी लोक ढकलतील आपल्याला.
आता टेन्शन नाही, आता चाललो आतमध्ये दर्शनाला. मित्रांनो आता पोहोचलो म्हणून तुम्ही लालबागच्या राजाच्या समोर पोहोचलो आता, चरण दर्शन डायरेक्टली.
गणपती माझा लालबागचा राजा नवसाला पावतो, नवसाला पाव.
मित्रांनो खरंच खूप छान असं दर्शन झालं. बघा किती भारी आहे बघ, कपडे बिपडे किती मारले आणि एकदम चरण स्पर्श दर्शन झाला. चला अक्षय तर याच्या पुढे दर्शन घेतला मी. एवढ्या ह्याच्यात दर्शन झाला म्हणजे किती लक्की आहे मी बघा. एवढी पब्लिक पुन्हा आली. तो खरंच जाम भारी दर्शन झालं. आणि हे बघा लाडू पण भेटला साहेब लालबागच्या राजाचा, आणि उदी पण भेटली. जाम भारी वाटलं दर्शन घेऊन. दोन तास लागले पण लय डेंजर दर्शन झाला. तुम्हाला दाखवूच आपण ब्लॉग मध्ये कसं दर्शन झाला तो, बघत राहा आपल्या चॅनल वरती. मित्र कसा वाटला तुला दर्शन घेऊन?
जाम भारी वाटतं.
भारी वाटला. समीर तुला कसा वाटला? अरे एक नंबर दर्शन, सही दर्शन झाला रे.
आता तर पंजाच सांगू शकतो माझा.
पण तुम्ही खूप पाठी राहिलेले, मी दाबून दाबून घुसलो पार आतमध्ये. हा व्ही I P Darshan, V I P दर्शन.
तुम्ही V V I P licence याच्यामधून गेले ना तुम्ही, व्ही व्ही I P मधून.
हा ना, लोक सांग ए व्ही I P वाला दर्शन सांगतात.
आम्ही साधी माणसं, तुम्ही मोठे, तुम्ही युट्यूब आहे.
हा साधी माणसं.
चिंचपोकळीचा चिंतामणी तू, आलो चरणी दुःख हराया.
मस्तपैकी आमचं आता दर्शन झालं आणि आता आम्ही चाललो जरा काहीतरी थोडीशी पोटपूजा करू दे. चिंतामणी राजाचं मस्तपैकी दर्शन झालं भाई. समीर भाईचा मित्र होता, त्यांनी पाच मिनिटातच दर्शन दिलं आम्हाला, चरण स्पर्श दर्शन झाला, जाम प्रसन्न वाटलं. आणि एकशे पाच वर्ष झालं चिंतामणीच्या याला जेव्हापासून बसवतात त्याला, खरंच खूप छान वाटला. असं वाटलंही नव्हता का आज एवढं भारी दर्शन होईल मुंबईच्या राजांचा. तरी भरपूर करायचं होतं, पण आता भरपूर वेळ झाला, तीन वाजल्यात आणि आम्हाला घरी पण जायचं आहे. तर गाईज इथेच आता आपण ब्लॉग एंड करतोय. कसा वाटला तुम्हाला आपला ब्लॉग? आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती असेच आपल्या यूट्यूबवरती आपल्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.